सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या. राज्य सरकारच्या मोठ्या घोषणा. लाडकी बहीण योजनेच्या गैरवापराची चौकशी सुरू. चुकीच्या मार्गाने घेतलेला लाभ बंद करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली माहिती. हमी भावाने कापूस विकायचा तर कपास किसान ॲपवर करा नोंदणी. नोंदणी नसेल तर सीसीआय घेणार नाही कापूस. 30 सप्टेंबर नोंदणी करण्याची असणार अंतिम मुदत. उदगीरात नवीन मुगाची आवक सुरू. हरभरा, तूर, सोयाबीनचे दर घसरले. बाजार समिती सणासुदीच्या काळामध्ये डाळी, खाद्यतेलाचे भाव उतरण्याची ग्राहकांना आशा. 8768 रुपये मुगाला शासनाचा हमी भाव. सोयाबीन 4800 रुपये प्रति क्विंटल दराने विक्री होत होता. टोमॅटो, गवार, वाटाणा वधारला. खाद्यतेल तेजीत, कडधान्य मार्केट मात्र स्थिर. विविध फळांची रेलचेल. रोजगार हमी योजनेची रक्कम टाकली मृत व्यक्तीच्या खात्यात. चांदूर रेल्वेच्या सेंट्रल बँकेचा कारभार, लाभार्थी कुटुंबाची उपासमार. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे. मोबाईलने eKYC करा, 5 लाखांचे कवच मिळवा. राज्यात आयुष्मान भारत योजनेअंतर्गत eKYC मोहीम सुरू. शेतात रानडुकरांचा हैदोस, मका, भुईमूग, कपाशीचे पीक जमीनदोस्त. वैजापूर, कन्नड, सिल्लोड तालुक्यातील शेतकरी हवालदिल. नीलगाई हरणांचाही उपद्रव वाढला. लोहा तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान, पंचनाम्याला सुरुवात. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. खरीप पिक विमा योजनेकडे पाठ नोंदणीत गतवर्षाच्या तुलनेत घट. 1 रुपयात पिक विमा योजना बंद झाल्याने शेतकऱ्यांचा हिरमोड, भरपाई मिळण्यास येईल अडचण. पीक कर्जमाफीसोबतच शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, साखरखेर्डा परिसरात नुकसानाची पाहणी, महादेव जानकर यांची मागणी. दसरा दिवाळीत कुठं जाणार? आताच रेल्वे आरक्षण फुल्ल, बहुतांश गाड्या वेटिंग किंवा रिग्रेटवर. नव्या नियमानुसार 60 दिवस अगोदर आरक्षण करता येणार. संयुक्त खते उपलब्ध, मात्र युरियाचा तुटवडा, शेतकऱ्यांची धांदल. 6000 टन खत आवश्यक. निंदनानंतर मागणी वाढणार, काळा बाजार होण्याची शक्यता. गडचिरोली जिल्ह्यातील अपडेट आहे. ॲग्रीस्टॅकने 2.25 लाख शेतकऱ्यांना मिळाला ID. 3,63,990 खातेदारांना फार्मर ID आवश्यक. हिंगोली जिल्ह्यातील अपडेट आहे. कमवा आणि शिका. उच्च शिक्षण घेणाऱ्या मुलींना मिळणार दरमहा, म्हणजे दर महिन्याला 2000 रुपये मिळणार. लवकरच अंमलात येणार योजना. योजनेबद्दल अधिक माहितीसाठी आम्हाला गुड अशी कमेंट नक्की करा. ई पीक पाहणी 10 दिवसांपासून सर्व्हरचा खोडा, कसा नोंदवणार पेरा? शेतकरी वैतागले. DCS mobile app चालेना, ऑनलाईन पेरा वाढणार कसा? अडचण ही आहे की ॲप चालत नाही, रात्री सुरू होते, तर शेतातील फोटो कसे काढावे हा प्रश्न आहे. पीक नोंदीसाठी रोज शेतात चकरा मारत आहे.
शेतकरी कर्जमाफीवर महायुती सरकार ठाम, एकनाथ शिंदे यांनी सांगितले. संगमनेरात महायुतीची आभार यात्रा. महिलांसाठी लाडकी बहीण योजना कायम राहणार. वयाची अट विसरा. राज्यात 15,000 पोलिसांची भरती जिल्हास्तरावर होणार निवड, तरुणांना मिळणार नोकरीची संधी. राज्य सरकारने पोलीस दलात 18,631 पोलीस शिपायांच्या भरतीचा GR काढला आहे. किसान सन्मान जमा, नमो महासन्मान मात्र लटकला. राज्यातील शेतकऱ्यांना सातव्या हप्त्याची प्रतीक्षा. 20वा हप्ता किसान सन्मानचा 2 ऑगस्ट रोजी जमा झाला. सरकार आहे निधी द्यायला, शेतकरी नाहीत घ्यायला. कृषी विभागापुढे पेच. अर्ज केलेल्या 13,000 शेतकऱ्यांनी कागदपत्रेच अपलोड केली नाहीत. 5 कोटी वाटणार कसे? राज्य पुरस्कृत कृषी यांत्रिकीकरण योजनेची जिल्ह्यातील सद्यस्थिती. रब्बी ज्वारीचे बियाणे मिळणार अनुदानावर. साठवलेला कांदा सडू लागल्याने उत्पादक सापडले अडचणीत. निर्यात सुरू होऊनही बाजारात अपेक्षित दरवाढ नाही, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. गणेश मंडळांना 5.57 रुपये दराने मिळणार वीज. फार्मर ID असूनही डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची संधी द्यावी, नमिता मुंदडा यांची कृषिमंत्र्यांकडे मागणी. 5 महिन्यापासून रखडले शिवभोजन केंद्रांचे अनुदान, केंद्र चालक अडचणीत. अनुदान मिळत नसल्याने गत 5 वर्षांपासून सुरू असलेली ही योजना किती दिवस तग धरणार? लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांनी दिली गुड न्यूज. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणींना आता 2100 रुपये देण्यात येणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी याची घोषणा केली आहे. हरियाणा लाडो लक्ष्मी योजनेअंतर्गत पात्र महिलांना 2100 रुपये देण्याची योजना आहे. आमचे दुसरे बजेट येताच महिलांना 2100 रुपये मिळण्यास सुरुवात होईल. हरियाणाचे CM Nayab Singh Saini यांनी ही घोषणा केली. आता महाराष्ट्रातील महिलांना 2100 रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेणार का? तर राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अपात्र आढळलेल्या महिला लाभार्थ्यांना फक्त योजनेतून बाहेर काढले जाईल. त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई किंवा निधी परत घेण्याचा सरकारचा विचार नसल्याचे अर्थ राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी सांगितले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळाला आहे. दरम्यान राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये 26,34,000 बोगस लाभार्थी आढळले आहेत. 11 जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. अवकाळी पाऊस. राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. आज काही जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट होता, पण आज 11 जिल्ह्यांना हवामान विभागाकडून पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यांचा समावेश आहे. इथे मध्यम स्वरूपाचा किंवा मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
लाडकी बहीण योजनेअंतर्गत 26 लाख महिला अपात्र, सरकार करणार कारवाई. महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी मते मिळवण्यासाठी घाईघाईत लाडकी बहीण योजना जाहीर केली. त्यावेळी मतांसाठी निकष किंवा पात्र अपात्र अशी कोणतीही खातरजमा न करता केवळ मतांसाठी योजना आणली. मात्र आता गेल्या काही महिन्यांपासून अनेक महिलांना या योजनेतून अपात्र करण्यात आले आहे. आतापर्यंत या योजनेतून 26 लाख महिला अपात्र ठरल्या असल्याची माहिती महिला व बाल कल्याण विकास मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. तसेच या महिलांवर मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार कारवाई देखील करण्यात येणार असल्याचे अदिती तटकरे यांनी सांगितले. पूरग्रस्तांना डॉक्टर अजित गोपछडे यांची खासदार निधीतून 20 लाखांची मदत. नांदेड जिल्ह्यातील अपडेट आहे. ई पीक पाहणीला सर्व्हर डाऊनचे ग्रहण, शेतकऱ्यांना नाहक मनस्ताप, शेतकऱ्यांना अनुदानासह विम्यापासून वंचित राहण्याची भीती, प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी. 8000 शेतकरी किसान सन्मानच्या लाभापासून वंचित, ई-केवायसी आणि आधार सीडिंग प्रलंबित, हप्ता वितरण थांबले, ई-केवायसी करण्याचे आवाहन. राज्यात अतिवृष्टीचा खरीप पिकांना फटका, उत्पादनात घट येण्याची शक्यता. ग्रामीण भागात अद्यापही पंचनामे सुरूच. सोयाबीनवर खोडमाशी आणि चक्रीभुंगा. मूग पिकाची काढणी लांबणीवर. कापसावर तुडतुड्यांचा वाढतोय प्रादुर्भाव. तुरीची पाने पडली पिवळी. शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट. कर्ज मंजूर पण खात्यावर पैसे मात्र जमा केले नाहीत. न दिलेल्या कर्जासाठी गहाणखत आणि सातबारावर बोजा. सातबारावर बोजा नोंद करून उतारा बँकेत दिला. आता बँक खात्यावर पैसे जमा करेल म्हणून वाट बघितली, मात्र पैसे काही जमा झाले नाहीत. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे.
3000 महिला सेवा सहकारी संस्थांना सरकारी कामं देणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा.
फेडरेशनचीही नोंदणी. महिलांसाठीची एकही योजना बंद करणार नाही. भजनी मंडळांना मिळणार 25,000 रुपये.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील पात्र अपात्र लाभार्थ्यांच्या तपासणीसाठी अंगणवाडी कर्मचारी संघटनांनी नकार दिल्याने गेल्या काही दिवसांपासून तपासणीचं काम बंद पडले आहे.
राज्यभरातील 1800 भजनी मंडळांना साहित्य खरेदी करण्यासाठी 25 हजारांचे भांडवली अनुदान देण्याची घोषणा राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी शुक्रवारी मुंबईत केल्यानंतर भजनी मंडळांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे.
अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या नकारामुळे अन्य यंत्रणांमार्फत तपासणीची शक्यता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची पडताळणी.
namo shetkari योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार? तर योजनेच्या सातव्या हप्त्याची अधिकृत तारीख अद्याप जाहीर करण्यात आलेली नाही, पण मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार हा 2000 रुपयाचा हप्ता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात जमा होण्याची शक्यता आहे. तरीही अंतिम आणि खात्रीशीर तारीख फक्त अधिकृत घोषणेनंतरच स्पष्ट होईल.
मागील आठवड्यात कांदा बाजारभावात काहीशी सुधारणा झाल्याचे पाहायला मिळत होते, मात्र पुन्हा एकदा दरातील चढ उतार बाजारात दिसू लागले आहे.
दुसरीकडे बांगलादेशने स्थानिक व्यापाऱ्यांना आयातीला परवानगी दिल्यानंतर संथ गतीने निर्यात सुरू असल्याचे पाहायला मिळते आहे. सद्यस्थितीत निर्यातीची परिस्थिती काय आहे, कशी राहील ते पाहूयात. सद्यस्थितीत लासलगाव बाजारात कांद्याला सरासरी 1500 रुपये दर मिळतो आहे. मागील आठवड्यात म्हणजेच 16 ऑगस्ट रोजी हा दर 1600 रुपये होता. दुसरीकडे निर्यातीची स्थिती पाहिली तर संथ गतीने सुरू आहे. अजूनही अपेक्षित अशा गाड्या पोचत नसल्याचे समजते आहे. मात्र साधारण रोजच्या रोज 20 ते 22 गाड्या बॉर्डरवर जात आहेत.
ऑगस्ट महिन्यात 1000 नव्या शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्ड, KCC card कर्ज मंजूर करण्याचे उद्दिष्ट निश्चित करण्यात आले आहे. किसान क्रेडिट कार्ड पोर्टल अंतर्गत सर्व बँकांनी जास्तीत जास्त कर्ज प्रस्ताव मंजूर करून आपले उद्दिष्ट पूर्ण करावे, असे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले आहेत. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर. तुमच्या जिल्ह्यातील अपडेटसाठी तुमचा जिल्हा कमेंट करा.
आज पगार खात्यात येणार मोठी खुशखबर. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. कर्मचाऱ्यांचा पगार आज म्हणजेच 26 तारखेला होणार आहे. अजित पवार यांनी याची माहिती दिली. गणेशोत्सवाच्या आधी उद्याच वेतन देण्याचा GR काढलेला आहे. महाराष्ट्र सरकारकडून जे वेतन अधिकारी, कर्मचारी, पेन्शनधारकांना दिलं जातं, आज 26 तारखेला त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होईल तसा GR काढलेला आहे, असं अजित पवार यांनी सांगितलं.
गाई आणि म्हशी घेण्यासाठी सरकार देणार अनुदान. राज्य सरकार गाई म्हशी खरेदी करण्यासाठी आर्थिक मदत करणार आहे. या योजनेत शेतकऱ्याला 2 देशी किंवा संकरित गाई खरेदी करण्यासाठी सरकार 50% 78,425 रुपये अनुदान देणार आहे, तर 2 म्हशींच्या गटासाठी 50% 89,629 रुपये अनुदान दिले जाईल. दुसरीकडे अनुसूचित जाती जमातीच्या शेतकऱ्यांना 2 गाई आणि 2 म्हशींसाठी अनुक्रमे 1,17,638 हजार रुपये आणि 1,34,443 रुपये 75% देणार आहेत. अतिवृष्टीने नुकसान पिकांचे पंचनामे करून तातडीने मदत देण्याची मागणी. बीड जिल्ह्यातील अपडेट आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच एक महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानीची भरपाई दिली जाणार असल्याचे त्यांनी जाहीर केले. ही घोषणा शेतकऱ्यांसाठी दिलासादायक मानली जात असून यामुळे शेतकऱ्यांना मोठा आधार मिळणार आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मुसळधार पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अशातच सरकारनं त्वरित आर्थिक मदतीची घोषणा करावी अशी मागणी केली जात होती. यावरच पुण्यात बोलताना त्यांनी मदतीची घोषणा केली आहे. यावेळी फडणवीस म्हणाले, पावसामुळे 14 लाख एकर जमीनवरील पीक नष्ट झाले आहे, पण 4 दिवसात मदत दिली जात नाही. मदत सर्व शेतकऱ्यांना दिले जाईल, पंचनामे करून त्यांना मदत केली जाईल, असे मुख्यमंत्री म्हणालेत.
ऑनलाईन गेमिंगला लागणार चाप, विधेयकाला केंद्राची मंजुरी. गेमिंगसाठी पैसे ट्रान्सफर करण्यास बँकांना मनाई, गेम्सच्या जाहिरातींवरही बंदी येणार. गणेशोत्सवाच्या तयारीला वेगाने झाली सुरुवात. मंडपाच्या भाड्यामध्ये यंदा 15% वाढ.
रिक्षा चालकांना नोंदणी करा आणि सन्मान निधी मिळवा. सोबत आरोग्य विमा ही कल्याणकारी मंडळाची योजना, 500 रुपये भरून सहभागाचे आवाहन. सभासदांना निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत 10,000 रुपये सन्मान निधी दिला जाणार आहे.
सणासुदीत हाती पैसा खुळखुळणार. 64,000 कर्मचाऱ्यांना वाढीव डीए दिलासादायक. ऑगस्ट महिन्याचा पगार जरा जास्तच जमा होणार.
गणेशोत्सवापूर्वीच कर्मचाऱ्यांना ऑगस्टचे वेतन दिले जाण्याची शक्यता आहे. त्या संदर्भातील हालचाली सुरू झाल्या आहेत. महागाई भत्त्यात वाढ झाल्यावर कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होते. जानेवारी महिन्यात महागाई भत्त्यात वाढीची घोषणा करण्यात आली होती. आता गणेशोत्सवापूर्वीच ऑगस्टचे वेतन दिले जाण्याची शक्यता आहे.
सणासुदीत महागाईचा नारळ सर्वसामान्यांच्या बजेटचे खोबरे. खोबरे झाले 340 रुपये किलो. एक नारळ मिळते 35 रुपयांना मिळणार. मंत्रालयात काम काढलं. पास नव्हे, ॲपवर प्रवेश हवा असल्यास आता डीजी प्रवेश ॲपवर करावी लागणार नोंदणी. कृषी योजनात लकी ड्रॉ बंद, पहिला येणार त्याला फायदा होणार.
शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.